G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
क्रीडा विभाग आणि स्थानिक आमदार यांची मिलीभगत आहे का? समस्त नागरिक, खेळाडू, व्यापारी यांचा विरोध असताना देखील आमदार यांची शांततेची भूमिका का? वंचितचे तालुका अध्यक्ष राजू कांबळे यांची आक्रमक टीका. कळमनुरी शहरातील एकमेव शहरवासियांसाठी मोकळे असलेले मैदान काबीज करण्याचा निर्णय क्रीडा विभागाने घेतला आहे. क्रीडा संकुल व व्यापारी संकुल उभारत असल्याने शहरवासी, खेळाडू प्रेमी ही गेली एक वर्षापासून यासाठी सामान्य नागरिक, खेळाडू व निसर्गप्रेमी यांच्याकडून विरोध सुरू आहे. पण हा विरोध सुरू असताना ह्याला न जुमानता क्रीडा संकुल व क्रीडा व्यापारी संकुल उभं करण्याचा डाव क्रीडा विभागाने रचला आहे. हे सामान्य नागरिकांच्या हिताचं नसेल तर कोणाच्या हिताचं आहे? सामान्य नागरिक याबाबत प्रश्न विचारत आहेत. या पाठीमागे मास्टर माइंड कोण कोण आहे? तसेच सामान्य नागरिकांनी या बाबीचा विरोध केला असून स्थानिक आमदार आणि पूर्वी होऊन गेलेले खासदार हे देखील शांततेच्या भूमिकेत आहेत. यांच्या कार्यकाळामध्ये हा प्रकार घडला असून त्यांनी शांततेची भूमिका का, असा प्रश्न वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष राजू कांबळे यांनी केला आहे. वंचित बहुजन आघाडी तालुका राजू कांबळे यांनी कडकडून यावरती टीका करत सामान्य नागरिकांचं असलेलं मैदान हे जसंच्या तसं असलं पाहिजे. तालुक्यामध्ये मध्ये सातव कॉलेजच्या आवारामध्ये क्रीडा विभाग असताना जिल्हा परिषद मोकळ्या मैदानामध्ये क्रीडा संकुल व व्यापारी संकुल, जे की खेळाडू प्रेमी, निसर्गप्रेमी, व्यापारी संघ, डॉक्टर असोसिएशन या सर्वांचा या बाबीला विरोध असताना हे कोणाच्या हितासाठी उभारत आहेत? हे फक्त आर्थिक बाबींसाठी उभारण्यात येत आहे का, असा प्रश्न आता केला जात आहे. या कारणास्तव हे काम त्वरित न थांबल्यास यासाठी वंचित बहुजन आघाडी तालुक्यामधील मोठं जनआंदोलन उभं करणार आणि गरज पडली तर न्यायालयात पण जाणार, असा इशारा वंचितचे तालुकाध्यक्ष राजू कांबळे यांनी दिला आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
हे असं इथलं जे बांधकाम करतात मुद्दाम करू नये. आमदार का चुपचाप बसले आहेत? आमचा कळमनुरीचे आमदार यांना सुद्धा जाहीर प्रश्न आहे की ज्या नागरिक गेली दोन एक वर्षापासून या बाबीचा विरोध करतायत, तुम्हाला नागरिकांचं मतदान पाहिजे, तुम्हाला नागरिक फक्त झेंडे घेऊन तुमच्या हातात मागे फिरायला पाहिजे. मग आज खेळाडूंचं हे मैदान बंद व्हायला आलं, इथं पूर्ण गाडे व्यापारी संकुलित उभारत आहेत, व्यापाऱ्यांचा ह्या गोष्टीला विरोध आहे. मग आपण का चुपचाप शांततेची भूमिका घेतलेली आहे? आपला इथं सहभाग आहे का? आपल्या कार्यकाळामध्ये इथं मंजुरी झालेली आहे, मग आपण काय याच्यामध्ये काय पर्सेंटेज घेत आहात का? आमचा आपल्यावरती सुद्धा आरोप आहे आणि आपल्याला या माध्यमातून तुम्हाला सुद्धा आमचा प्रश्न आहे की हे क्रीडा विभाग इथं उभारत आहेत, व्यापारी संकुल उभारत आहेत, सामान्य नागरिकांचा व्यापाऱ्यांचा विरोध आहे, आपण का चूप बसलेले आहात? कळमनुरीचे आपण आमदार आहात, कळमनुरीचे आपण लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही या प्रश्नाचं उत्तर सामान्य नागरिकांना दिलं पाहिजे. वंचित बहुजन आघाडीची तुम्हाला सुद्धा लोकप्रतिनिधी या नात्यानं मागणी आहे, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आम्हाला दिलं पाहिजे. हे काय इथे जे काय भानगडी होत आहेत आणि इथे जे काय इथे जे क्रीडा विभाग जे नाटकं इथं करत आहे याचं उत्तर आपल्याकडे काय आहे? कळमनुरीमध्ये एक क्रीडा संकुल उभा आहे, इथं मैदान बाकी आहे, इथं आपण काय व्यापारी संकुल उभारत नाही.
आपल्याला का कळमनुरी शहरामध्ये एकमेव रिकामा असलेलं मैदान दिसते? आम्हाला कळत नाही, सामान्य नागरिकांना समजत नाही. त्यामुळं आमचा आपल्यावरती आमदार महोदय, तुमच्यावरती आणि क्रीडा विभागावरती आमचा जाहीर आपल्यावरती आरोप आहे आणि तुम्हाला मागणी सुद्धा आहे की हे जे काही नाटक सुरू आहे आपण इथं थांबवण्यात हे सामान्य नागरिकांच्या हिताचं नाही, सामान्य नागरिकांच्या विरोधात जाऊन हे क्रीडा संकुलाचं काम सुरू आहे. त्यामुळे आम्हाला सुद्धा तुमचा तुम्हाला प्रश्न आहे, मागणी आहे, तात्काळ हे काम थांबलं पाहिजे. न्याय नाही तर याच्यामध्ये न्यायालयामध्ये आम्ही याची दाद मागूच. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तुम्हाला जाहीर आमचा इशारा आहे, नागरिकांच्या हिताचा निर्णय नाही, व्यापाऱ्यांच्या हिताचा निर्णय नाही. क्रीडा संकुल जिथं पहिलेच केलेलं आहे तिथंच तुम्ही व्यापारी संकुल उभं राहावं, नाही तर वंचित बहुजन आघाडी याचा तीव्र पद्धतीने आपल्याला विरोध केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.